नमस्कार, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. माढा लोकसभा मतदारसंघात सुरुवातीपासून उत्सुकता होती, येथे उमेदवार कोण असेल. भाजपला एकतर्फी वाटणारी ही निवडणूक सध्या खूप भाजपच्या दृष्टीनं अतिशय अटीतटीची ही लढत झाली आहे. येथे उमेदवार कोण असेल इथून सुरुवात होती. महाविकास आघाडीला उमेदवार मिळेल की नाही अशी शक्यता असताना अभयसिंग जगताप यांचं नाव समोर आलं होतं. मात्र ते नाव कालांतराने मागं पडलं आणि सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात सर्वात महत्त्वाची भूमिका बजावणारा आणि एकेकाळी सर्व सूत्र ज्या घराण्यातून हलली ते घराणे म्हणजे मोहिते पाटील घराणे. त्यांनी भाजपमध्ये बंड केलं आणि त्यानंतर महाविकास आघाडीत प्रवेश करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केला आणि त्यांना या मतदारसंघातून उमेदवारी मिळाली. ही उमेदवारी मिळाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटालाही मोठा धक्का बसला आहे. करमाळा तालुक्यातील सर्वात महत्त्वाचा समजला जाणारा पाटील गट देखील शिंदे गटाला धक्का देत राष्ट्रवादीत प्रवेश करत आहे. उद्या शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीत माजी आमदार Narayan Patil हे देखील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. याबरोबर आपल्याशी चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष वारे देखील आपल्याबरोबर आहेत. पहिल्यांदा आबा, तुमचं स्वागत आहे काय सांगतामध्ये. आपण उद्याच्याला प्रवेश करत आहात राष्ट्रवादीत शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीत, काय नेमकी आपली प्रतिक्रिया काय असेल?
उद्या 26 तारखेला देशाचे माजी कृषी मंत्री सन्माननीय शरद पवार साहेब या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांच्या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत आणि त्याचबरोबर त्या सभेत माझाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षामध्ये मी प्रवेश करीत आहे.
नेमकी आपली काय भावना आहे? आपण शिंदे गटात होतात, आत्ता पुन्हा राष्ट्रवादीमध्ये येत आहेत, नेमकं असं काय झाल्यामधल्या घडामोडी?
घडामोडी वगैरे वगैरे काही झाल्या नाही त्या. माझे <clears throat> वडील कर्मवीर गोविंदबापू पाटील हे पूर्वीपासूनच पवारसाहेबांचे कार्यकर्ते होते, सहकारी होते आणि त्यांच्यानंतर आम्ही सेनेमध्ये होतो. सेनेतून आमदार म्हणून माझी निवडही झाली होती, परंतु पाठीमागच्या काळामध्ये सेनेने माझी उमेदवारी नाकारल्यामुळे माझा थोडक्या मताने पराभव झाला. आणि या 5 वर्षामध्ये या सर्वसामान्याची सेवा करत असताना आमच्या काही कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आलं की आपल्या देशाचे नेते सन्माननीय पवारसाहेब यांच्या पक्षामध्ये आपण प्रवेश करूया. मी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली. जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती असतील किंवा गावगावचे सरपंच असतील, इतर संस्थेचे पदाधिकारी असतील, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की पवारसाहेबांच्या गटामध्ये जर गेलो तर आपल्याला सन्मानाची वागणूक मिळेल आणि भविष्य काळामध्ये होणाऱ्या विधानसभेमध्ये आपला विजयसुद्धा होईल.
आबा, आपण राष्ट्रवादीत प्रवेश केल्याने शरदचंद्र पवार गटाला खूप मोठी उभारी मिळणार आहे. गेल्या काही दिवसापासून लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला उमेदवारी मिळेल अशी देखील शक्यता होती, असं वातावरण झालं होतं. नेमकं काय होतं, नेमकं ते आपल्याला विचारणा झाली होती का त्यावेळेस?
मला विचारणा झाली होती, नाही असं नाही, परंतु लोकसभेला उभा राहण्याचा माझा काय मानस नव्हता आणि माझी तशी काय इच्छाही मी कुठं व्यक्त केली नव्हती. त्याच्यामुळं मी लोकसभेचा इच्छुक होतो असं काही नव्हतं. सन्माननीय धैर्यशीलजी मोहिते पाटील आमचे नेते आणि <clears throat> महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांच्याबरोबर गेले मी 15 वर्ष काम करतो आहे आणि आमच्या नेत्यांनीच त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांनीही मला आग्रह केला की आपण सर्वजण मिळून जाऊया आणि म्हणून आम्ही सगळ्याच्या विचाराने, माझ्या कार्यकर्त्याच्या विचाराने आम्ही उद्या सन्माननीय पवारसाहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश करतो आहे.
आबा, करमाळा तालुक्याच्या राजकारणात आपला अतिशय महत्त्वाचा गट आहे. आपल्याकडं जिल्हा परिषद आपल्या ताब्यात होती. अनिरुद्ध कांबळे आपलेच गटाचे होते, अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलं. पंचायत समिती आपल्याकडं होती. जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समितीचे सदस्य असतील, सभापती असतील, हे देखील उद्या प्रवेश करणार आहेत की यांच्या कसं असेल?
मी प्रवेश केला म्हणजे त्यांचा प्रवेश माझ्या कार्यकर्त्या झाला आहे असं गृहीत धरायला काय हरकत नाही, कारण आम्ही सर्वजण एका दिलाने एका विचाराने आज करमाळा तालुक्यामध्ये सर्वसामान्याचे प्रश्न सोडवित आहोत. त्याच्यामुळं आमच्यात कुठलाही दोन विचार नाहीत, एका विचाराने आम्ही सर्वजण पक्षामध्ये प्रवेश करत आहोत.
आबा, आपल्याला थांबवण्यासाठी चंद्रकांतदादा पाटील पालकमंत्री यांनी देखील प्रयत्न केले, त्यांनी तुमची भेट घेतली. त्यापूर्वी आपण करमाळा तालुक्यातील जेवढे प्रत्येक गावातील कार्यकर्त्याला बोलवून आपण 8 ते 10 दिवस सर्व कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकत होतात, नेमकं काय करायला पाहिजे. नेमकं दादांचं तुमची काय चर्चा झाली होती त्यावेळेस आणि परत तुमचा निर्णय झाला?
दादा ज्या टायमाला करमाळा दौऱ्यावर आले होते त्या टायमाला दादांनी माझी भेट घेतली आणि मला पक्षामध्ये येण्याचं आणि आपले निंबाळकर यांचा प्रचार करण्याची ही घातली, साध घातली.
निंबाळकरांचा.
परंतु माझा पूर्वीच निर्णय झाल्यामुळं आणि पाठीमागच्या काळामध्ये निंबाळकर यांच्या माध्यमातून तालुक्यातील कुठलीही ठोस कामं झाली नाही ती आम्ही पाठीमागच्या वेळेस त्यांच्यासाठी अहोरात्र पळालो, झटलो आणि त्यांना निवडून आणलं मोहिते पाटलांच्या आदेशामुळं. परंतु त्यांनी मोहिते पाटलांची घोर निराशा केली आणि आमच्या करमाळावासियांची बी घोर निराशा केली. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर काम न करण्याचा निर्णय घेतला.
आबा, सुरुवातीपासून शरद पवार साहेब आणि आपले खूप चांगले संबंध होते. आपण याआधीही राष्ट्रवादीत काम केलं होतं. ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बंड केलं, गुवाहाटीला गेले, त्यानंतर तुम्ही त्यांना पहिल्या ह्याच्यात तुम्ही त्यांना पाठिंबा दिला होता आणि दरम्यानच्या काळात शरद पवार साहेब यांनी देखील तुमच्याशी संपर्क केला होता.
त्यावेळेस ज्यावेळेस पवार साहेबांनी मला संपर्क केला होता पाठीमागच्या 5 वर्षापूर्वी मला तिकीटही देऊ केलं, परंतु पाठीमागच्या 14 ते 19 या काळामध्ये माझ्या हातून तालुक्यामध्ये अनेक विकासाची कामं पार पडलेली आहेत, झालेली आहेत, हे तुम्हीसुद्धा या सगळ्या गोष्टीला साक्षीदार आहात. परंतु पाठीमागच्या काळामध्ये पवारसाहेबांनीही मला तिकीट देऊ केलं होतं, परंतु काही वरिष्ठ नेते मंडळींनी मला अपक्ष राहण्याची विनंती केली आणि मदत करण्याची मान्य केलं. त्यामुळं मी चांगली कामं केली असल्यामुळं मला वाटलं की मी अपक्षही निवडून येऊ शकतो आणि नंतर ज्या पक्षाबरोबर जायचं त्या पक्षाबरोबर आपण जाऊया असं आमच्या कार्यकर्त्याचं आमचं ठरलं होतं. परंतु माझा पराभव झाल्यामुळं मला भविष्य पुढची कामं करता आले नाही ती. आणि हे जे आमदार झाले <clears throat> त्यांनी काय या तालुक्यामध्ये कामं केली नाहीत हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना दिसतं.
गेल्या वेळेस आपण निंबाळकर यांच्यासाठी काम केलं होतं, आपण खूप चांगलं मताधिक्य देखील त्यांना दिलं करमाळ्यातून. गेल्या विधानसभेत देखील आपल्याला चांगलं मताधिक्य होतं. आता येणाऱ्या निवडणुकीत मोहिते पाटील यांना करमाळ्यातून कसं मताधिक्य दिलं जाईल?
आता तसं <clears throat> पाहिलं तर मोहिते पाटलांवरती हा करमाळा तालुका पूर्वीपासूनच प्रेम करणारा कार्यकर्ता आहे. त्यांचे <clears throat> Vijaysinh Mohite पाटलांचा या तालुक्यामध्ये फार मोठा गट आहे. त्याचबरोबर शंकरराव मोहिते पाटील यांच्या माध्यमातून या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची स्थापना झालेली. विकासाच्या मुद्द्यावर जर बोलायचं झालं तर <clears throat> Mohite पाटलांमुळंच हा आदिनाथ सहकारी साखर कारखाना अकलूज येथेच त्याची स्थापना झाली आणि नंतर अनेक त्या कारखान्याच्या निवडणुका झाल्या पूर्ण व्हायच्या अगोदरच आणि त्याला राजकीय वळण लागलं आणि त्याच्यामुळं तो कारखाना थोडा उशिरा चालू झाला. परंतु <clears throat> नंतर काम होऊन बी व्यवस्थित चालला गेला नाही कारखाना, कारण अनेक तिथं गट आले, त्यांनी काम पाहिलं, परंतु कुणालाही त्या कारखान्याला ऊर्जित अवस्था आणता आली नाही.
धन्यवाद आबा, तुम्ही आमच्याशी वेळ दिला. उद्या आपला प्रवेश होतोय, तुम्हाला काय सांगताकडून शुभेच्छा. येणाऱ्या काळात निवडणुकीचा रंग कसा भरेल हे पाहावं लागणार आहे. आबांनी प्रवेश केल्यामुळे नक्कीच राष्ट्रवादीची या ठिकाणी ताकद वाढणार आहे. धन्यवाद आबा.